साठेनगर आळते येथे बंद घराचे कुलूप तोडून तब्बल 2,11,000 रुपयाचा ऐवज लंपास, अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. साठेनगर आळते, तालुका हातकणंगले येथे सोमवारी दिवसभरात एका बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने सुमारे 2,11,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोकड असा ऐवज चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी पिंटू बापू कांबळे, वय वर्ष 48, राहणार साठेनगर आळते, हे आपल्या कुटुंबासह बाहेरगावी गेल्याचे पाहून अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप कोणत्या तरी साधनाने उघडले. त्यानंतर घरातील दोन कपाटे उघडून त्यामधील लॉकरच्या चावीच्या सहाय्याने त्याचा वापर करून मंगळसूत्र, अंगठ्या, कानातील टॉप्स व सुमारे 15,000 रुपयाची रोख रक्कम असा ऐवज चोरून नेण्यात आला आहे. एकूण चोरीस गेलेला माल 1,19,000 रुपयाचे मंगळसूत्र, 21,000चे टॉप्स, 56,000च्या अंगठ्या, 15,000 रुपये रोख असे एकूण अंदाजे 2,11,000 रुपयाचा ऐवज असून ही घटना सकाळी 5:15 ते सायंकाळी 5:45च्या दरम्यान घडल्याचा अंदाज असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरात संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, हातकणंगले.